नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासोबत परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधव आहेत. ते आपल्याला त्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा सांगतील. आपलं नाव सांगा सर.
बंडू गोपीनाथ चव्हाण, राहणार वागदरा तांडा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
बरं बरं बरं. सगळ्यात पहिले तुम्हाला मनापासून धन्यवाद का तुम्ही व्हिडिओमधून नंबर घेऊन कॉल केला.
हो.
आणि तुमच्या काय समस्या आहे सर? काय झालं असं की तुम्हाला वाटलं की तुमचे प्रश्न मांडावं?
काय सर, हे आता ऑनलाईन हे सोयाबीन, आता छोटे शेतकरी राहिले, 12 क्विंटल असा विक्री करणार. आता माध्यम जे शेतकरी आहेत, लघु शेतकरी आता 10 क्विंटल 4 क्विंटल निघाल्याला त्याला एक हमी भाव नाही.
बरोबर. हमी भाव भेटत नाही.
काय भेटतंय 4200 4100 रुपये, आणि इकडं तर 5000 4950. प्रत्येक शेतकरी तर जाऊ शकत नाही ना ऑनलाईन करायला.
कपाशीचं म्हणताय का तुम्ही?
नाही, सोयाबीनचं.
सोयाबीनच्या पिकाचं.
हा.
बरं, 4900 भाव भेटतोय तुम्हाला.
नाही ना, इकडे कुठं भेटते? ऑनलाईन केलं प्रत्येक शेतकऱ्याला होत नाही ना ते. हा.
कपासला काय भाव चालू आहे तुमच्याकडं?
आता दुकानावर एक 7100 चालू आहे. हा.
7100.
हा, 150.
CCI वगैरे नाही का तुमच्याकडे?
आहे ना, चालू आहे ना ते ऑनलाईन केलेले.
मग तिथं जर दिलं तुम्ही तर तुम्हाला भेटेल ना 7500पर्यंत.
हो, ते मग दिलं तर प्रत्येकाला होत नाही सर. आता कसं वारे उत्पन्न किती कुणाकडे 6 क्विंटल 7 क्विंटल. हा?
बरोबर, त्याच्यामध्ये पण मॉइश्चर वगैरे चेक करून अजून कमी होतं.
हा, प्रत्येकाला ते शक्य नाही ना. सरकारला माझ्या माध्यमातून हेच सांगायचं, डिफरन्स असावा ना शासनाचं आणि व्यापाऱ्याचं, 100 150 200च.
हां हां. 100, 150, 200पर्यंत समजा.
हा डिफरन्स तर हे सामान्य शेतकऱ्याला परवडतं नाही, हे व्यापाऱ्याच धन आहे ना.
मग अशा वेळेस तुम्ही काय करता मग? म्हणजे कमी भावानेच विकून देता की जास्त दिवस थांबता मग भाव वाढण्यासाठी?
काय आता हे चालू रेट मध्ये विकता आम्ही. आपल्याला काही ऑनलाईन फिनलाईन केलं नाही. 10-12 क्विंटल कपास आहे आपल्याकडे 1.5 एकर मध्ये.
असं का?
हा.
मग त्याच्यामध्ये आता बाकीचे कोणकोणते पीक आहे? फक्त कपास आहे?
हा, कपासच आहे आता. कपास झाला, कोरडवाहू होत ना.
मध्ये सेलू मानवत या ठिकाणी खुला बाजारपेठ आहे, मग तिथं का देत नाही तुम्ही?
हा, आमचं ते अंतर लई आहे सर.
तरी किती अंतर आहे?
60-70 किलोमीटर आहे.
आणि जर 5-10 शेतकरी जाऊन तिथं सगळ्यांनी मिळून दिलं तर फायदा होऊ शकतो ना?
हो, होऊ शकतो, पण इथं कसं आहे आता हे भाडं हे
काय ते भाडं भाडं भाडं.
परवडत नाही ना.
हा ना, मग मी तेच म्हणतोय तुम्हाला, गावातले 10 जणांनी 5-10 जण एकदाच घेऊन गेले तर परवडतं तुम्हाला तिथं.
हा.
खुल्या बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारे भाव भेटतो. जसं की मी
नाही, तेच्या कापसाला आणि आमच्या कापसात फरक असते का? आम्हाला भाव लागत नाही तेवढं तिकडं.
असं कसं काय?
काय आहे की बकळ नेल ते आमच्या गेल्या वर्षी शेतकऱ्यांना.
नाही भेटला का पाहिजे तसा भाव?
हा हा.
तरी किती भेटला होता?
गेल्या वर्षी 7,300 चालू होतं ना.
7,300.
हा, नंतर वाढला.
मग मग चांगला भेटला ना.
हा, गेल्या वर्षी चांगला भेटला.
आणि कर्जमाफीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय आता हे घोषणा दिसायला सर सरकारच्या, प्रत्यक्षात तर काही कर्जमाफी दिलेली नाही, बातमी ऐकतो मी.
नुसतं म्हणजे घोषणा दिल्या आणि कर्जमाफी झालेली नाही अजून.
हा, दिवसा असते, दिवसा काही टिकत नाही जास्त वेळ. 8 तासातून 2-3 तास गायबच असते.
अच्छा.
रात्री मग कवा जात नाही, कवा एक दोन ट्रिप आणते, म्हणजे रात्री असती व्यवस्थित शेत.
हां हां.
हा, दिवसा टिकत नाही लाईट.
पण मग रात्री भागतं का तुमचं? म्हणजे रात्री दिवसा रात्री काम होतं का? मग झोपता कधी तुम्ही?
आता द्यावंच लागेल ना सर, आता हा एक आठवडा मग.
दिवसा दिवसा तुम्ही शेतात असता आणि रात्री शेतामध्ये, मग झोपता कधी?
आता द्यावंच लागेल ना सर. रात्री तर पाणी द्यावंच लागेल ना, मग एक आठवडा निघून जातो ना, पिकं वाळते. कमीत कमी 8 तास नाही तर सकाळी 4 वाजेपर्यंत, सकाळी 8 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत तू रात्री 4ला जरी ठेवली
हां हां.
तर किमान दिवसात 4 तास तरी मिळतेत ना शेतकऱ्याला.
बरोबर आहे. म्हणजे शिपमध्ये द्यायला नाही पाहिजे असं म्हणणं आहे का तुमचं? का द्यायला पाहिजे?
हा हा.
शिपमध्ये नको आहे?
रात्रीमध्ये
हां, तुम्हाला शिपमध्ये नको आहे का लाईट? फक्त दिवसा पूर्ण वेळ पाहिजे.
पूर्ण वेळ जरी न दिली तर आता 4 वाजता जरी दिली आता पहाट सकाळी 10 पर्यंत दिली, माग माग देऊ लागले तर त्याच्यात मॅनेज होत आहे समजा.
बरं.
आता हे रात्री 1 वाजता सोडणार आणि पुन्हा सकाळी 7ला जाणार.
अच्छा. बापरे!
हम्म.
मग झोप.
कोणी मग झोपीतच असतेत,
हां हां.
मग राहतंय पाणी द्यायला.
बरं आहे तेवढं तरी. बाकी आता जे शेतकरी आत्महत्या जे करतायत, तर त्याच्या मागचे जे खूप मोठे कारण आहेत, त्याचं एक मेन कारण तुम्ही सांगू शकता का नेमकं?
हो. नाही, आपण कसं सांगता येईल सर, आता मेन काय आत्महत्या करणं तर ही काय कष्ट करावंच लागेल शेतकऱ्याला, पण आत्महत्या करणं हे गरजेचं नाही हे शेतकऱ्याला बी सांगू इच्छितो.
बरोबर आहे. करायलाच नाही पाहिजे.
हा हा, कोणत्याही परिस्थितीत शेतकरी जगलाच पाहिजे ना.
आत्महत्या हा पर्याय नसतो ना.
पण तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, जगलाच पाहिजे, पण त्याच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण होत नाही आणि त्याचं लोन अंगावर असतं, घरची जबाबदारी असते, या सगळ्या गोष्टी असतात.
हो हो, पण हे कसं झालंय, राज्य शासन, केंद्र शासन हे निवडणुकापुरते काही आश्वासन द्यायलंय, त्याच्यावर शेतकरी अवलंबून राहिला या.
बरोबर. आशेपोटी तो राहतो.
हा, अशा पोटी हे बाबा आम्हाला मिळणारच आहे आता.
कारण की मी अकोला या जिल्ह्यामध्ये गेलो होतो.
हा.
त्या ठिकाणी एक प्रकार असा घडून आला की कर्जमाफी होईल असं त्यांना वाटलं होतं, पण कर्जमाफी झाली नाही. त्यांचे मित्र त्यांना सांगत होते पाटील साहेब, पण <clears throat> त्यांना ब्रेन ट्युमर झाला शेवटी.
हा.
घरची परिस्थिती वगैरे या सगळ्या गोष्टींचं टेन्शन घेतलं त्यांनी आणि त्यांना ब्रेन ट्युमर होऊन ते मरण पावले.
हो ना. नाही ना, तसं कसं म्हणजे शासनानं हा निवडणुकीपुरतं काही बी आश्वासन देऊन देऊन शेतकरी एक बधीर करून टाकला.
बरोबर.
आश्वासन देणं म्हणजे ते अंमलबजावणी झाली तरच आश्वासन द्यायला पाहिजे ना शासनानं.
खरंय खरंय खरं.
हं? आता मी तर साधारण शेतकरी आहे हा.
बरोबर.
काही आश्वासन देण्यापेक्षा रोखठोक उपाय केल्याला शासनाला चांगलं.
चालन साहेब, तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिली आणि तसेच तुमचा अमूल्य वेळ दिला आपल्या indian famous farmer या चॅनलला.
बरं, तुम्ही फोन उचलल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> नाही, मी फोन उचलतो, मी पहिले गाडीवर होतो, त्याच्यामुळे मी कॉल तुमचा उचलू नाही शकलो.
हो हो.
तसेच सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की मी कधी कधी गाडीवर असल्यामुळे कॉल उचलला जात नाही, पण नंतर मी कॉल रिसीव्ह करतो, जसं मी चव्हाण साहेबांना कॉल केला परत.
बरं बरं.
आणि जास्तीत जास्त तुमच्या ज्या समस्या आहे त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून जगासमोर मांडतोय आणि बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की याच्यातून काय होतं, काय होणार आहे, पण एक दिवस, एका दिवसात नाही होत, पण एक दिवस नक्की होतं.
हो ना. नाही. नाही.
हा माझा प्रयत्न आहे.
बरं बरं, तुम्ही बी चांगल्या समस्या घेऊन जाता.
आणि हो हो, नक्कीच नक्कीच.
व्हिडिओ बघितल्यानंतर कळालं मला.
हो, धन्यवाद चव्हाण साहेब तुम्हाला पण.
धन्यवाद.
हां, सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या चॅनलचे 27,000 सबस्क्रायबर म्हणजे 27,000 जे शेतकरी बांधव आहेत ते आतापर्यंत आपल्याला जोडलेले आहे. मी ज्या ज्या गावामध्ये जातो त्या त्या गावातले लोक मला फॉलो करतात, माझ्या व्हिडिओला पसंती देतात, लाईक, सबस्क्रायबर हो शेअर करतात.
हो ना.
आणि तुमची ही सगळ्यांची जी आवड ही माझ्या खूप कामं येते, माझ्या मेहनतीला ती चार चांद लावून देते. <laughs> आणि नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.
हो.
आणि चव्हाण साहेबांनी जसा व्हिडिओ बघून आपल्याला कॉल केला तशाच पद्धतीने जे काही शेतकरी बांधव असतील, काही काही शेतकरी बांधव असे आहेत चव्हाण साहेब की ते व्हिडिओमध्ये बोलायला घाबरतात, कॅमेरासमोर बोलायला घाबरतात, त्यांच्यासाठी आपण हे चालू केलेलं आहे की कॉलिंगच्या माध्यमातून आपण असा व्हिडिओ बनवून आपण हा जगासमोर मांडू शकतो शेतकऱ्यांच्या समस्या.
हो. नाही.
हे खास त्याच लोकांसाठी बनवलेलं आहे की जे व्हिडिओमध्ये आणि माईकवर तसंच कॅमेऱ्यासमोर बोलायला घाबरतात.
बर. बरं बरं.
त्यांच्यासाठी आपण हे बोलवलेलं आहे खास करून. तसंच ज्या ज्या लोकांचं शक्य आहे, ज्यांना असं वाटतं की मी बोलू शकतो कॅमेरासमोर, माईकवर, तर त्यांनी बिंदास कॉल करा. आपण डायरेक्ट गावात येऊन तुमच्यासोबत व्हिडिओ बनवूया.
हो.
चला तर शेतकरी बांधवांनो, भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चालू व्हिडिओ जो आहे त्या चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील आणि त्यामध्ये तीन ऑप्शनपैकी जी पहिली घंटी आहे तिचे कान उघडल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये पहिलं ऑप्शन क्लिक केल्यानंतर त्या घंटीचे कान उघडे होतील आणि असं केल्यानंतर तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद चव्हाण साहेब.
धन्यवाद सर.
हो.